R T E admission दोन हजार पंचवीससाठी एज क्रायटेरिया काय असणार आहे, म्हणजे जे तुमच्या पाल्यांचे जे वय असणार आहे हे काय पाहिजे याबद्दल भरपूर पालकवर्ग विचारत होते. तर आर टी ईकडून अजूनपर्यंत याबद्दलची अपडेट दिलेली नाही आहे की यावर्षी वयोमर्यादा काय लागणार आहे, परंतु मागच्या वर्षीची जी वयोमर्यादा होता त्याला आधारित आपण एक वयोमर्यादा काढलेली आहे की या वयामध्ये जर तुमचं पाल्य असेल तर तुम्ही यासाठी इलिजिबल असू शकता. तर यामध्ये आता यावर्षी कोणकोणत्या वर्गासाठी प्रवेश दिला जातो हे सुद्धा अजून आर टी ईकडून डिस्प्ले केलेलं नाही आहे. तर बघू शकता, प्ले ग्रुपसाठी जर वयोमर्यादा लागेल तर एक जुलै दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस दरम्यानचा जन्म असावा आणि वय कमीत कमी तीन वर्ष व जास्तीत जास्त चार वर्ष सहा महिने असावे, या प्रकारे प्ले ग्रुपसाठी असू शकते. त्यानंतर ज्युनियर के जीसाठी एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस दरम्यानचा जन्म आणि वय चार वर्ष ते पाच वर्ष सहा महिने एवढं असू शकणार आहे. नंतर सिनियर के जीसाठी एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसचा जन्म असला पाहिजे आणि वय पाच वर्षे ते सहा वर्ष सहा महिने असणं गरजेचं राहणार आहे. त्यानंतर इयत्ता पहिलीसाठी एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणवीसचा जन्म असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर जे वय असणार आहे बालकाचे ते वय असेल सहा वर्ष ते सात वर्ष पाच महिने एवढं फर्स्ट स्टँडर्डसाठी वय सांगितलेलं आहे. आणि हा असणार आहे एज क्रायटेरिया. यामध्ये बदल होणार नाही, जर झालाच तर फक्त मायनरमध्ये बदल होणार, बाकी जो एज क्रायटेरिया हा सेम टू सेम राहणार आहे. तर तुमचे पाल्य कोणत्या एजमध्ये येते हे तुम्ही बघू शकता आणि यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता की आता तुम्हाला कोणत्या वर्गासाठी अर्ज करता येणार आहे आणि यावर्षी अर्ज सुरू झाल्यानंतर कोणकोणत्या वर्गासाठी अर्ज सुरू करणार आहे याबद्दलची अपडेट यायची आहे. आल्यानंतर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतीही अपडेट तुमच्यापासून मिस होता कामा नये, कारण संपूर्ण अपडेट ह्या भरपूर इम्पॉर्टंट असतात. आणि या अगोदरसुद्धा आपण इम्पॉर्टंट डॉक्युमेंट सांगितले होते, परंतु भरपूर पालकवर्ग विचारत होते. तर बघू शकता, बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे खूप आवश्यक असणार आहे. ही तीन कागदपत्रे तुम्ही रेडी करून ठेवा. आणि त्यानंतर जर तुम्ही कास्टमध्ये येत असाल तर तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला वडिलांचे लागणार आहे, कारण लहान बालकाचे कास्ट सर्टिफिकेट आपण काढून ठेवत नाही, त्यामुळे तर वडिलांचे कास्ट सर्टिफिकेट चालणार आहे. आणि त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास उत्पन्नाचा दाखला म्हणजे ओपन किंवा ई डब्ल्यू एस जे कॅन्डिडेट असणार आहे त्यांना एक लाखाच्या आतमधला उत्पन्नाचा दाखलासुद्धा लागणार आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट, जर तुम्ही भाड्याने राहत असाल म्हणजे रेंटनी राहत असाल तर तुम्हाला नोटरी केलेलं रेंट ॲग्रीमेंट लागणार आहे, म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी असलेलं अकरा महिन्याचा करारनामा किंवा त्यापेक्षा जास्त महिन्यांचा करारनामा तुम्हाला चालू शकतो. तर अकरा महिने हे कमीत कमी असणार आहे. तर तुम्ही हे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, कारण शाळा नोंदणी सुरू झालेली आहे. शाळा नोंदणी संपताच तुमचे फॉर्म सुरू होणार, म्हणजे आपण आपल्या बालकांचे फॉर्म फिल करणार आणि सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर किंवा लास्ट डेट संपायच्या अगोदर असणं गरजेचं आहे. जर जर तुम्ही डॉक्युमेंट वेळेवर बनवत असाल तर तुमचे ते डॉक्युमेंट्स इलिजिबल राहणार नाही आहे, म्हणजे तुमचे पाल्य इलिजिबल नसणार आहे आणि तुमचे डॉक्युमेंटसुद्धा ग्राह्य धरण्यात येणार नाही आहे. त्यामुळे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, जेणेकरून तुमचा नंबर लागल्यास तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण जाणार नाही. आणि आर टी एबद्दल संपूर्ण अपडेट जे आहे ह्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.